मित्रांनो, पक्षांतरानंतर अशोकराव चव्हाण यांना त्यांच्या कार्यक्षेत्र म्हणजे नांदेडमध्येच मोठा हबाडा बसण्याचे संकेत मिळत आहेत. नेमकं काय घडलंय? अशोकराव चव्हाण यांनी पक्षांतर केलं, त्यानंतर त्यांचं बलस्थान असलेल्या नांदेडमधील नगरसेवकांना जमण्याचे आदेश दिले होते. मात्र यातील मागच्या महानगरपालिकेमध्ये अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आले होते, पण त्यातील बहुतेक नगरसेवक हे दलित आणि मुस्लिम होते. त्यामुळे या नगरसेवकांनी अशोकराव चव्हाण यांच्यासोबत येण्यास स्पष्ट नकार दिल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. यातील काही नगरसेवक हे काल मुंबईमध्ये गेले होते आणि त्यांनी नाना पटोले यांची देखील भेट घेतली असून लवकरच नांदेडमध्ये नव्या कार्यकारिणीची घोषणा करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं अशोक चव्हाण हे जरी भारतीय जनता पक्षात गेले असले तरी मूळ काँग्रेसवर निष्ठा असणारी जनता आणि पदाधिकारी यांनी अशोकराव चव्हाण यांच्या सोबत येण्यास स्पष्ट नकार दिला आहे. त्यामुळं भविष्यात अशोकराव चव्हाण यांच्या भाजपतील अंतर्गत प्रतिस्पर्धी यांच्याबरोबर त्यांचा सामना होऊ शकतो. तसंच नांदेडमधील शेतकऱ्यांनी देखील अशोकराव चव्हाण यांच्यावर सडकून टीका केली. इतकी वर्ष खाका खाऊन सगळी पदं भोगून आता भाजपमध्ये जाणं हे चव्हाणांना शोभत नाही. नक्कीच त्यांची कुठली तरी भानगड लपवण्यासाठीच अशोकराव हे भाजपमध्ये गेल्याची सडकून टीका ग्रामीण.